चटकदार चटपटीत लिंबाचं लोणचं, नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं, हो ना? अगदी असंच. तुम्हाला पण लोणचं बघून असंच झालं ना? मग पटकन व्हिडिओला लाईक करा आणि लोणचं करायच्या तयारीला लागा, कारण इथं आपण जराही तेल न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने लिंबाच्या लोणच्याचे दोन प्रकार करतोय आणि त्यातला एक प्रकार तर उपवासाला पण चालतो बरं. लोणच्याला बुरशी येऊ नये म्हणून बऱ्याच टिप्स पण दिल्यात. दोन्ही रेसिपीज करायला एकदम सोप्या आहेत आणि वर्षभर टिकतात. चला करूया चटपटीत लिंबाचं लोणचं.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त चटपटीत लिंबाच्या लोणच्याचे दोन प्रकार करतोय. दोन्हीही लोणच्यामध्ये आपण जराही तेलाचा वापर करणार नाही आहोत, तरीसुद्धा दोन्हीही प्रकार वर्षभर आरामात टिकतात, करायला खूप सोपे आहेत. फक्त लोणच्याला बुरशी येऊ नये, ते खराब होऊ नये म्हणून इथं आपल्याला काही साध्या सोप्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि अगदी सोपी पद्धत सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूयात. तर लोणच्याचा पहिला प्रकार जे आपण लोणचं फोडी करून करतोय, म्हणजे लिंबाच्या फोडीचं लोणचं, ज्याच्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर इथं मी साधारण अशी छोटी लिंब घेतलेली आहेत, दहा, अगदी लहान आहेत म्हणून दहा घेतली, मोठी लिंब असतील तर सात ते आठ लिंब बरोबर होतील. तर लिंब मी स्वच्छ धुतली आणि त्याला कॉटनच्या स्वच्छ कपड्याने चांगलं कोरडं करून घेतलंय. याच्यावर जराही पाणी असता कामा नये, नाहीतर मग बाहेरच्या पाण्याचा याला स्पर्श झाला तर लोणचं लवकर खराब होतं. आणि लिंबू घेताना हे बघा, असं पातळ सालीचं लिंबू बघून घ्यायचंय. तरीसुद्धा मला आत्ता म्हणजे खरं तर अशी लिंब ना डिसेंबरमध्ये यायला सुरुवात होते, पण मला आज आता नोव्हेंबरमध्ये इतकी चांगली लिंब मिळाली नाहीत. मी खूप शोधली आणि बऱ्यापैकी मी पातळ सालीची आणि अगदी छान लिंब घेतलेली आहेत. डिसेंबरमध्ये अजून छान अशी तुकतुकीत पात पातळ सालीची डागविरहित लिंब सहज मिळतात, त्याला कागदी लिंबू असं म्हणतात. तर दहा लिंब घेतली, स्वच्छ धुतली आणि चांगली कोरडी करून घेतलेली आहेत. त्यासाठी इथं मी घेतलंय चार टीस्पून मीठ, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा हिंग. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लिंबू कापून घ्यायचं आहे, म्हणजे लिंबाच्या फोडी करून घ्यायच्यात. तर लिंबाच्या अशा छोटी आहेत तरीसुद्धा चार फोडी, आठ फोडी करायच्या एका लिंबाच्या आणि याच्यातल्या बिया आपल्याला काढून टाकायच्यात. तर इथं आपण लिंबाच्या फोडी करताना जी कुठली भांडी, सुरी, चमचे वापरतो ना, ते चांगले कोरडे असावेत, पाण्याचा स्पर्श होता कामा नये.
तर अशाच प्रकारे आपण सगळ्या लिंबाच्या फोडी करून घेऊ. तर सगळ्या लिंबाच्या फोडी करून घेतल्यात, याला स्वच्छ कोरड्या काचेच्या भांड्यात मी काढून घेतलं किंवा काचेची बरणी घ्या. शक्यतो करून लोणचं काचेच्या भांड्यामध्येच ठेवायचं. ती बरणी असेल ना काचेचीच ठेवा, प्लास्टिक शक्यतो वापरू नका. आता यामध्ये घालूयात मीठ, हळद आणि हिंग. आता हे तिन्हीही या लिंबाच्या फोडीला चांगलं लावून घ्यायचं आहे. त्या लिंबामध्ये हळद मिसळल्यावर इतका मस्त वास येतोय ना. इथं सुद्धा जर तुम्ही चमच्याने मिसळताय तर कोरडा चमचा वापरायचा. आता आपण याला चांगलं मिक्स केलं आहे, याला झाकण लावायचं आणि याला तीन ते चार दिवसांसाठी असंच ठेवायचं. फक्त रोज जेव्हा तुम्ही म्हणजे आज सकाळी ठेवलं की दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ कोरड्या हाताने याला एकदा मिसळून घ्यायचं. असंच आपण याला तीन दिवस मुरवत ठेवू. तर एक तीन ते चार दिवस आपण लिंबाच्या फोडी हळद, मीठ आणि हिंगामध्ये मुरवत ठेवल्या होत्या. हे बघा, या फोडी छान मुरलेल्या आहेत. अगदी तुम्ही पाच सहा दिवस ठेवला तरी पण चालतात, पण त्या खूपच मऊ होतात. हलक्या हलक्या या मऊ झालेल्या आहेत आणि याला आपण बघाल तर पाणी सुटलेलं आहे. हे मिठाचं पाणी आहे. हे आपल्याला जे जास्तीचं पाणी आहे ना ते काढून टाकायचं आहे. इथे पण लक्षात घ्या, आपल्याला जराही पाण्याचा हात लावायचा नाही. तर हे हळद आणि मिठाचं जास्तीचं पाणी मी काढून टाकलं. आता लगेच आपण याचा मसाला करायला घेऊ. तर पहिल्यांदा आपण लोणच्याचा मसाला करतोय, तर त्यासाठीचं साहित्य सांगते. तर लो मसाल्यासाठी आपण घेतली पाच टीस्पून मोहरीची डाळ, जी तुम्ही कमी जास्त करू शकता. दीड टीस्पून तिखट मिरची पावडर, एक मोठा चमचा भरून बेडगी मिरची पावडर घेतली आहे, अर्धा टीस्पून मेथीदाणे घेतलेत, एक टीस्पून जिरं, एक टीस्पून हिंग, एक टीस्पून हळद. त्याचबरोबर आपण थोडंसं मीठ घालतोय, अंदाजे दीड टीस्पून, आणि अर्धी वाटी चिरलेला गूळ घालायचा आहे, किंवा तुम्ही याच्याऐवजी साखर वापरली तरी पण चालेल. हे दोन गोष्टी आपण मसाल्यासाठी वापरत नाही आहोत, हे सगळं आपण मसाल्यासाठी वापरतोय आणि हे आपण वरून घालणार आहोत. तर पॅन गरम करायला ठेवलाय, मोहरीची डाळ घालायची आणि ही मोहरीची डाळ आपल्याला एक दोन मिनिटांसाठी गरम करायची. खरं तर नाही केली तरी पण चालते, पण आपण ही विकत आणतो त्यावेळी थोडंसं मॉइश्चर धरलेलं असतं, ते काढून टाकण्यासाठी हिला दोन मिनटं गॅस आता कमी करू आणि दोन मिनटासाठी गरम करून घेऊ. तर डाळ मी दोन मिनटं गरम केली आहे. हे बघा, हलकासा रंग बदलला आहे, अशी कोरडी कोरडी वाटते, हाताला चटका लागतोय. आता यामध्ये घालू मेथी दाणे आणि जिरं. याला सुद्धा डाळीसोबतच मिनिटभर गरम करूया. गॅस कमीच ठेवू आणि यालाही भाजून घेऊ. तर हे बघा, मेथी दाणे जिरे डाळीसोबतच चांगले गरम केलेले आहेत. आता ह्या सगळ्याला एका ताटलीमध्ये काढू आणि संपूर्ण गार होऊन देऊ. तर मोहरीची डाळ, जिरे आणि मेथी दाणे पूर्ण गार झालेत. तुम्हाला जर वाटलं की तुम्हाला थोडीशी डाळ अशी अख्खी अख्खी हवी आहे तर मेथी दाणे आणि जिरे टाकण्याआधी चमचाभर डाळ काढून ठेवा. मी मात्र सगळी डाळ वाटून घेणार आहे.
तर याला आपण मिक्सरच्या भांड्यात काढूया. इथं सुद्धा मिक्सरचं भांडं, त्याचं झाकण, चमचा काहीसुद्धा ओलं नसावं, सगळं छान कोरडं पाहिजे, म्हणजे लोणचं जास्त दिवस टिकेल. आता याला खूप बारीक वाटायचं नाही, नाहीतर मेथी दाणा किंवा मोहरीची डाळ कडू असते ना, त्यामुळे लोणचं कडू होईल. अगदी जाड ठेवायचं, म्हणजे फक्त तुकडे होतील इतकं वाटायचं. तर हे बघा, याला मी असं जाड जाड वाटलंय. काही काही मोहरीची डाळ तर अख्खी अख्खी तशीच आहे, तशीच राहिली तरी छान लागते. तर त्यासाठी आपण हे जे लिंबाच्या फोडी घेतल्यात, हे भांडं आपल्याला इथे सुद्धा हात स्वच्छ हवा. तुम्ही जर एखाद्या लहान बरणीत घेताय तर मोठ्या भांड्यामध्ये घ्या. त्यामध्ये आपण घालूयात हिंग, तिखट मिरची पावडर, ही सुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, बेडगी मिरची पावडर. मी पुन्हा हळद घालतीये, कारण आपण आधी जरी हळद घातली तरीसुद्धा काय होतं, आपण पाणी काढून टाकलं ना त्याच्यासोबत हळद आणि मीठ निघून जातं. त्याचबरोबर इथं मी अजून दीड चमचा मीठ घेतलंय, हे मीठ घातलं आणि तयार करून घेतलेला हा मसाला आता यामध्ये घालायचा आहे चिरलेला गूळ. आता एका स्वच्छ कोरड्या चमच्याने याला मिक्स करायचं. तुम्हाला साखर वापरायची आहे तर साखर वापरली तरीही चालेल, किंवा गुळाचं प्रमाण कमी करायचं आहे, वाढवायचं आहे तरी पण चालेल. तर हे बघा, आपण सगळ्या लिंबाच्या फोडींना हा मसाला चांगला लावून घेतला आहे, पण याच्यामध्ये आपण गूळ घातला आहे, त्याला थोडं थोडं पाणी सुटतं. तर आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला पाच ते सहा तास असंच ठेवून द्यायचं, म्हणजे गुळाचं पाणी सुटेल. आणि त्यानंतर एक चार पाच दिवस झाले की तुम्ही लोणचं खायला घेऊ शकता, ते थोडं थोडं मुरलं जातं. आता लोणच्याचा दुसरा प्रकार जो आपण बिना तेलाचा करतोय आणि उपवासाला सुद्धा चालतो, याला आपण लिंबाचं क्रश लोणचं म्हणू शकतो किंवा लाईम सॉस म्हटलं तरी पण चालेल. मस्त चटपटीत लागतो. मला तर वाटतंय की कुठल्याही लोणच्याच्या प्रकारामध्ये हा एकदम भारी लागतो, वर्षभर टिकतो. त्यासाठीचं साहित्य बघू. तर इथं मी सात ते आठ लिंबं घेतलेली आहेत. ही लिंबंसुद्धा आपल्याला पातळ सालीची घ्यायची, म्हणजे जी कागदी लिंबं असतात ती घ्यायची, थंडीच्या दिवसामध्ये छान मिळतात. तर सात ते आठ लिंबं घेतलेली आहेत. त्यासाठी दीड कप चिरलेला गूळ घेतलाय. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर हा जवळपास दोनशे ग्रॅम गूळ आहे. त्याचबरोबर घेतलाय एक मोठा चमचा मीठ आणि दोन चमचे तिखट मिरची पावडर, किंवा तुम्ही आवडीप्रमाणे मिरची पावडर कमी जास्त करू शकता. आता ही जी लिंबं आपण घेतलेली आहेत ही मी स्वच्छ धुतली, तिला चांगलं कॉटनच्या कपड्याने पुसलं आणि अर्धा तास फॅनखाली ठेवलं, म्हणजे जराही याच्यावर पाणी राहायला नको. आता आपल्याला ही लिंबं कापून घ्यायची आहेत. तर आपण लिंबू कापताना सुरीसुद्धा कोरडी वापरायची आणि याच्यातल्या सगळ्या बिया काढायच्या. आपण हे लिंबू क्रश करणार आहोत ना, त्यामुळं एक पण बी ठेवू नका, नाहीतर मग तिचा कडवटपणा मिक्सरवर वाटला गेला की सगळ्या लोणच्यामध्ये उतरणार. त्यामुळं व्यवस्थित सगळ्या बिया काढून टाकायच्या. तर सगळ्या लिंबाच्या बिया काढून टाकल्यात. आता याच्या बारीक बारीक फोडी करून घेऊ, कारण अशीच आपण मिक्सरवर वाटायला नको. आणि अशा फोडी करायच्या म्हणजे अजून आतमध्ये एखादी बी असेल तर ती काढून टाकता येते. तर हे बघा, आपण या लिंबाच्या फोडी करून घेतल्यात, यामध्ये सुद्धा मला चार पाच बिया मिळाल्या, त्या मी काढून टाकल्या. आता याला मिक्सरमधून बारीक करायचे.
पाणी वगैरे घालायचं नाही आपल्याला, याला पाणी न घालताच क्रश करायचं. क्रश म्हणजे एकदम पेस्ट करायची गरज नाही आहे, थोडेसे चंक्स राहिले तरी पण चालतील. पाणी न घालता सगळ्या फोडी मी मिक्सरमधनं बारीक करते. तर हे बघा, लिंब आपण मिक्सरमधनं फिरवलेली आहेत आणि हे बघा लिंबाचं मी असा क्रश करून घेतला. तुम्हाला एकदम पेस्ट करायची असेल तरी पण चालेल. आता एका भांड्यामध्ये हा लिंबाचा क्रश काढूया. यामध्येच आपल्याला घालायची आहे मिरची पावडर आणि मीठ, चिरलेला गूळ घालायचा आणि याला मिक्स करायचं आहे. तुम्हाला साखर घालायची असेल गुळाऐवजी तरी पण चालणार आहे. तर गूळ घालून याला चांगलं मिसळलं आहे. हे बघा असं झालेलं आहे. आता याला एक अर्धा ते एक तास असंच ठेवून देऊयात आणि मग पुढची प्रोसेस करू. तर एक अर्धा पाऊण तास झाल्यानंतर याच्यामध्ये गूळ चांगला विरघळलेला आहे. आता आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. जाड तळाची कढई घ्यायची आणि यामध्ये आपल्याला हे लोणचं घालायचं आहे. लोणचं म्हणजे लिंबाचा क्रश. हे असं पण भारी लागतं. तुम्ही जर असंच थोड्या प्रमाणात केलं आणि जर दोन तीन दिवस मुरवून घेतलं ना, खूप मस्त लागतं आणि हे सुद्धा छान टिकतं. आता ह्याला आपल्याला मंद आचेवर एक सहा ते सात मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता याला चांगला ताव धरला आहे, याला अशी हलकी हलकी उकळी यायला लागलेली आहे. गॅस कमी करूयात आणि याला सहा सात मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊ. तर एक दोन मिनिटांनी बघा याला चांगली उकळी आली आहे आणि हे आता याच्यातला गूळ विरघळला आहे, त्यामुळं हे मगाशीपेक्षा पातळ दिसू लागले. तुम्हाला परत दाखवते. हे बघा, हे असं पातळ दिसतंय, मगाशी थोडं घट्ट होतं ना. आता याला मंद आचेवर चार पाच मिनिटं शिजवून घेऊ. याला हलकासा दाटसरपणा येईपर्यंत शिजवायचं आहे. खूप पण शिजवू नका, नाहीतर मग ते इतकं घट्ट होईल की तुम्हाला खाताच येणार नाही. गॅस कमी ठेवू आणि हलका दाटसरपणा येईपर्यंत साधारण चार ते पाच मिनिटं शिजवून घेऊ. तर याला आपण एकूण सहा सात मिनिटं शिजवून घेतलं आहे आणि आता बघा हे हलकं दाट झालेलं आहे. यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. गॅस बंद करायचा आहे आणि याला पूर्ण गार होऊन देऊ. हे संपूर्ण गार झालं की मगच हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं. तर आपलं हे शिजवून घेतलेलं उपवासाचं लोणचं गार झालेलं आहे. खरं तर आम्ही आदल्या दिवशी रात्री उशिरा शूट केलं होतं, त्यामुळं आम्ही रात्रभर याला असंच ठेवून दिलं. मी दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला हे लोणचं दाखवतेय. हे पूर्ण गार झालंय आणि हे बघा अगदी छान टेक्स्चर आलेलं आहे, रंग मस्त आला आहे आणि हे उघडलं उघडलं वासाने माझ्या तोंडामध्ये पाणी सुटलं एकदम, इतकं मस्त चटपटीत आहे. उपवासाला चालतं त्यामुळं एकदम मस्त आहे. तर हे लोणचं एकदा करून ठेवलं की वर्षभर आरामात टिकतं, फक्त पाण्याचा हात वगैरे लागून द्यायचा नाही. त्याचसोबत आपण जे फोडीचं लोणचं केलं होतं ना, हे सुद्धा आपल्याला आता एकदा चेक करायचं आहे, कारण याच्यातला गूळ पण विरघळला आहे. मी म्हणाले होते ना एक थोडा वेळ ठेवायचं, गूळ विरघळला जातो. तर हे बघा गूळ संपूर्ण विरघळलाय आणि याला असं गुळाचं पाणी सुटलंय. याचा तर वास इतका भारी येतोय ना, कारण याच्यात आपण वेगवेगळे मसाले घातलेले आहेत ना त्यामुळं. तर हे बघा मस्त असं फोडीचं अजिबात तेल न वापरता केलेलं हे सुद्धा लिंबाचं लोणचं तयार झालंय. <laughs> तुमच्याशी बोलताना माझ्या तोंडाला पाणी सुटतंय, कारण खरंच खूप भारी लागतात लोणची.
तर हे लोणचं तयार झालं आहे, हे सुद्धा वर्षभर टिकतं. फक्त इथं आपल्याला काय काळजी घ्यायची, हे स्टोअर कसं करायचं, तर शक्यतो काचेची बरणी वापरायची, एखादं मेटलचं काही डबा वापरायचं नाही, प्लास्टिक पण नका वापरू, कारण त्याच्याने थोडासा एक चव त्याच्यामध्ये उतरते किंवा त्याचा स्वाद थोडासा बदलतो असं माझा अनुभव आहे. त्यामुळं ही लोणची शक्यतो काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची. तर काचेची बरणी स्वच्छ धुवायची, तिला चांगलं पुसायचं, ऊन द्यायचं तासभर आणि मग त्याच्यामध्ये लोणची भरायची. म्हणजे काय होतं, त्या कोरड्या बरणीमध्ये लोणचं भरलं तर त्याला पाण्याचा कुठलाही स्पर्श होत नाही, जराही मॉइश्चर त्याच्यात नसतं, त्यामुळे लोणचं खराब होत नाही. शिवाय ती वापरत असताना ही लोणची घेत असताना कुठेही पाण्याचा स्पर्श होता कामा नये. चमचा वगैरे जे वापरतो तो स्वच्छ आणि कोरडा वापरायचा. यासाठी आपण काय करू शकतो की लोणचं एकदा मुरलं की छोशा छोट्याशा आपल्या लोणच्याच्या बरणीमध्ये डबीमध्ये काढून घ्यायचं रोजच्या वापरासाठी आणि जास्तीचे लोणची पाण्याचा हात लागणार नाही अशा ठिकाणी त्या बरण्या ठेवून द्यायच्या. अशा प्रकारे लोणचं स्टोअर केलं तर ते अजिबात खराब होणार नाही. आता हे लोणचं तर आहे ना, हे क्रश लोणचं, हे आपण आत्ता असंच भरून ठेवू शकतो. पण हे लोणचं बरणीमध्ये भरलं की एक दोन दिवसांनी फक्त असं हलवून घ्या, म्हणजे ते एकसारखं मुरलं जातं. आता हे लोणचं आत्तासुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण साली अजून हव्या तशा मुरल्या नाहीत, थोडासा कडवटपणा लागेल, तर एक आठ दिवस ठेवा आणि मग खायला सुरुवात करा. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त लोणच्याचे दोन चटपटीत प्रकार बघितले, लिंबाचं क्रश लोणचं आणि फोडींचं लोणचं. अजिबात तेलाचा वापर केला नाही. तुम्हाला जर अशी रेसिपी हवी असेल तर एकदा करून बघा, पहिल्यांदा थोड्या प्रमाणात करा, आवडली तर जास्त करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.